पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील सोनवटी येथील दोन तरुणापैकी एकाने विनयभंग तर दुसऱ्याने थेट माझ्याशी संबंध ठेव अशी मागणी केल्यामुळे वैतागलेल्या 18 वर्षीय तरुणीने यातून सुटका करून घेण्यासाठी थेट विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30च्या सुमारास सोनवटी शेत शिवारास असलेल्या विहिरीत सापडलेल्या मृतदेहानंतर पोलीस तपासात उघडकीस आली आहे. सेलू तालुक्यातील सोनवटी येथील किरण विठ्ठलराव जामकर, वय 18 वर्षे 4 महिने, या तरुणीस मागील 1.5 वर्षापासून आरोपी राजेश विठ्ठल शेळके हा वाईट हेतूने पाठलाग करत होता. तर आरोपी सुंदर राधाकिशन डोईफोडे यांनी किरण जामकर हिचा वाईट उद्देशाने हात धरून विनयभंग केला आणि शरीरसंबंध ठेवण्याची मागणी केली नसता राजेश शेळकेसोबत तुझे असलेले संबंध तुझ्या वडिलांना सांगेन व लग्न मोडून टाकीन, अशी बदनामी करीन, अशी धमकी देऊन आत्महत्येस प्रवृत्त केले. ही घटना 25 फेब्रुवारी रोजी सोनवटी येथील फिर्यादी यांच्या बांधकामावर सायंकाळी 5 वाजता घडली. दुसऱ्या दिवशी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजता सुरेश खापरकुंटीकर यांच्या शेतात असलेल्या विहिरीमध्ये किरण जामकर हिने आत्महत्या केली. विठ्ठल आसरोबा जामकर व 41 वर्षे, राहणार सोनवटी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 88/2025, कलम 108, 74, 351(2), 351(3), 5(3) भारतीय न्यायसंहिता अन्वये राजेश विठ्ठल शेळके, सुंदर राधाकिशन डोईफोडे, राहणार सोनवटी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी पुढील तपास करत आहेत.